Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
रिपब्लिकन सोशल ग्रुप प्रणित पी एल ग्रुप गणेशोत्सवाच्या वतीने सातपूर कॉलनीमध्ये खाटू श्यामचा देखावा. सातपूर कॉलनी आनंद छाया इथे पी एल ग्रुपच्या वतीने खाटू श्याम या देवस्थानाचा देखावा आयोजित करण्यात आला आहे. हा देखावा पाहण्यासाठी सातपूर कॉलनी, अशोकनगर, सातपूर गाव तसेच आजूबाजूच्या परिसरातील नागरिक, महिला, बंधू भगिनींची मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. खाटू श्याम हे राजस्थानमधील देवस्थान आहे. या मंडळाचे मार्गदर्शक रिपाई नेते प्रकाश लोंढे, सामाजिक कार्यकर्ते दीप दीपक नानाजी लोंढे, माजी नगरसेविका सौ दीक्षाताई दीपक लोंढे, सामाजिक कार्यकर्ते भूषण भाऊ लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली येथे गेल्या एकोणीस वर्षांपासून गणेशोत्सवाचे आयोजन करण्यात येते. माता वैष्णोदेवी, माता सप्तशृंगी, महाराष्ट्राचे आराध्य दैवत खंडोबागड असे देखावे यापूर्वी या मंडळांनी साकारलेले आहेत. यावर्षी या मंडळांच्या वतीने राजस्थान येथील खाटू श्याम देवस्थान याचा देखावा उभारला आहे. या मंडळाच्या वतीने आरतीचे आयोजन करण्यात आले होते. तर दीपक नानाजी लोंढे यांनी आरतीचा मान सातपूर शिवजन्म महोत्सव समितीच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांना देण्यात आला. यावेळी शिवजन्मोत्सव समितीचे जीवन रायते, माजी नगरसेविका सौ दीक्षाताई लोंढे, मुन्ना तुपे, देवा जाधव, आबा गांगुर्डे, संजय राऊत, बाळासाहेब जाधव यासह समितीचे पदाधिकारी आरतीसाठी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते आरती करण्यात आली. या आरती प्रसंगी या मंडळाचे मार्गदर्शक दीपक नानाजी लोंढे, सामाजिक कार्यकर्ते धीरज भाऊ शेळके, शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते, मंडळाचे अध्यक्ष सुनील गायकवाड यांच्यासह मंगेश भाऊ वाघमारे, अझर शेख, मनोज भाऊ अहिरे, विजय तलाखे, कमलेश भाऊ पगारे, रवी मामा पलावे, नाना जाधव, मालिक काळे, मोहनदास महाले, किरण साळवे, दीपक उबाळे, विक्की सोनकांबळे, संदीप तायडे, विजय पंडित, अजय जाधव, अक्षय कांबळे, पंकज वाघ आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोज अहिरे यांनी केले.
यांनी दोन शब्द बोलावे.
पी एल ग्रुप मंडळाचे आज गणेश मंडळामध्ये गणपतीच्या आरतीचा मान आमच्या शिवजन्मोत्सवाला दिला, त्याबद्दल आम्ही सर्व मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांचे आभार मानतो. या ठिकाणी आज खरोखर ज्या भक्तांना खाटू श्यामला जाता येणार नाही त्या भक्तांची उणीव नानाभाईंनी आणि त्यांच्या सर्व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी ओळखून इथं खरोखर खाटू श्यामच्या दरबारात आल्यासारखं या ठिकाणी वाटतं. मी सर्वप्रथम मंडळाच्या सर्व पदाधिकारी, पदाधिकाऱ्यांचे खरोखर आभार मानेल का ज्यांना कामाच्या व्यापातून, कारण कामगार वर्ग असल्यामुळं या ठिकाणी इतक्या लांब प्रवासात जाऊ शकत नाही आठ दहा दिवस, तरी मी नानाभाईचे खरोखर मनापासून कौतुक करेल. दरवर्षी चांगले चांगले उपक्रम आपण या ठिकाणी मागच्या वेळेस पण जेजुरीचा खंडेरायाचं एक या ठिकाणी उभारलं होतं. मी आमच्या मंडळातर्फे तुम्हाला खूप खूप अशा शुभेच्छा देतो आणि सातपूर शिवजन्मोत्सवातर्फे तुम्हाला ज्यावेळेस आमची कधी मदत लागेल त्यावेळेस आम्ही तुमच्या बरोबर राहू आणि असेच नवनवीन उपक्रम या ठिकाणी सातपूर कॉलनी वासियांना द्यावं अशी मी विनंती करतो.
पी एल ग्रुप तसेच रेप्युटेबल सोशल फाउंडेशन तसेच आमचे मित्र नानाजी लोंढे यांच्या अथक परिसरातून या ठिकाणी दरवर्षी विविध देखाव्यांचं आपल्या सर्व सातपूरकरांना दर्शन या ठिकाणी मंडळाच्या वतीने मिळत असतं. सर्व सातपूरकरांचं या मंडळाला दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अतिशय उत्साहपूर्ण या ठिकाणी हजेरी लावून सर्व सातपूरकर या ठिकाणी भोळ्या भक्ती भावाने गणरायाचं दर्शन घेत असतात. मी सर्व सातपूरकरांच्या वतीने आदरणीय दीपक नानाजी लोंढे असेल, दीक्षाताई लोंढे असतील, तसेच आमचे मार्गदर्शक प्रकाशजी लोंढे असतील, भूषणभाई लोंढे असतील, या सर्वांचं तसंच या मंडळाचे जे पदाधिकारी आहेत, अध्यक्ष असतील, त्यांच्यासोबत सर्व काम करणारी जी टीम आहे त्या सर्वांचाच आपल्या सातपूरकरांच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी इतका सुंदर देखावा आपल्याला या ठिकाणी उपलब्ध करून दिला. सर्व सातपूरकरांच्या डोळ्याचे पारणे फेटाळा जो खाटू श्यामचा या ठिकाणी देखावा आहे तो अत्यंत सुंदर या ठिकाणी सादर करून एक सातपूरकरांना खाटू श्यामचं प्रत्यक्षात तिथं जाणं प्रत्येकाला शक्य नाहीये, कामगार वर्ग असल्यामुळं या ठिकाणी प्रत्येक जण येऊन दर्शन घेईल. दहा दिवस अतिशय मनोभावे या ठिकाणी गणपतीची सेवा केली जाते आणि या सेवेचं फळ निश्चितच लोंढे परिवाराला इथून पुढच्या काळात मिळाल्याशिवाय राहणार नाही, एवढी या ठिकाणी खाटू श्यामच्या चरणी आणि गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती.
प्रसंगी
आपल्या या मंडळाचे पी एल ग्रुपचे संस्थापक श्री नानाजी लोंढे तसेच सौ दीक्षाताई लोंढे, भूषणजी लोंढे आणि सर्व लोंढे परिवार तसेच या मंडळाचे अध्यक्षपासून संपूर्ण टीम यांनी अतिशय सुंदर देखावा इथे दाखवलेला आहे. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्या सर्वांना खाटूश्याम इथे जाऊ शकत नाही, तर आपल्या सर्व सातपूर कॉलनी तसंच सातपूर परिसरातील सर्व भक्तांना इथे दर्शनाचा लाभ मिळतो, त्याबद्दल मी त्यांचे खूप कौतुक करते. आणि दरवर्षी बघतोय आपण की वेगवेगळ्या ठिकाणचे देखावे सादर करीत असतात, सर्व आपल्या समाजोपयोगी त्यांचे कार्यक्रम इथे चालू असतात. तर मी परत एकदा आपल्या गणरायांना आणि आपल्या खाटूश्यामना मी परत एकदा सद्भावाने नमन करते आणि या लोंढे परिवाराला सदिच्छा देऊ.
पीएल ग्रुपचे मार्गदर्शक प्रकाश लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे मित्र नानाजी लोंढे व आदर्श शेख व सर्व या ठिकाणी सर्व मित्र परिवार असा खूप सुंदर असा देखावा सातपूरकरांसाठी यांनी उपलब्ध करून दिला. आणि हा ह्याच वर्षी नाही तर प्रत्येक वर्षी जेजुरीचा खंडेराय असेल, तुळजाभवानी मातेचा असेल, वैष्णवी माता असेल, या सर्वांचा जिवंत असा देखावा या ठिकाणी आपल्या आल्यासारखं वाटतं. आपण सातपूर परिसरात किंवा नाशिक शहरातले असेल, कोणी जर खाटू श्यामला जाऊ शकत नसेल, या ठिकाणी हा जो माहोल तयार केला, इथला भक्तिमय असं वातावरणामध्ये खाटू श्यामचं या ठिकाणी दर्शन होतं आणि खाटू श्यामची प्रचिती ही सर्व देशाला आहे. त्यामुळं सर्व सातपूरकरांना एक आव्हान आहे की सर्व जास्तीत जास्त नागरिकांनी या ठिकाणी खाटू श्यामच्या दर्शनासाठी या ठिकाणी उपलब्ध राहावं. या ठिकाणी आम्हाला शिवजन्मोत्सव समितीला नानाजी लोंढे यांचे मित्रपरिवार या ठिकाणी बोलवलं, आरतीचा मान सन्मान दिला. मी त्यांचे शिवजन्मोत्सवाच्या वतीने खूप खूप.
आणि आमचे मार्गदर्शक नानाजी लोंढे यांच्यातर्फे जे शिवजन्मोत्सव समितीने जो आज आरतीचा मान स्वीकारला त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.